Palghar Lok Sabha निवडणुकीसाठी महायुतीचा उमेदवार अखेर ठरला असून विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कट करून डॉक्टर हेमंत सवरा यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. महायुतीने पालघरची जागा लढविणार असे घोषित केल्यानंतर महायुतीचे उमेदवार कोण याकडे लक्ष लागून राहिले होते. सुरुवातीला एकनाथ शिंदे गटाकडे ही जागा असणार असे स्पष्ट दिसत होते. या जागेसाठी विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी मोठी फिल्डिंग लावली होती. मात्र 1 मे रोजी झालेल्या बैठकीत ही जागा भाजपाकडे गेल्यानंतर आता उमेदवार कोण असणार याकडेही लक्ष लागून राहिले होते. गावित पुन्हा भाजपात येऊन कमळ या चिन्हावर लढणार असेही वातावरण निर्माण झाले होते. मात्र अखेर भाजपामार्फत दिवंगत माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांचा सुपुत्र डॉक्टर हेमंत सवरा यांची उमेदवारी घोषित झाली असून 3 मे रोजी उमेदवारी अर्ज ते भरणार आहेत. पालघर लोकसभेसाठी आता महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी व महायुती अशी तिरंगी महत्त्वपूर्ण लढत पाहावयास मिळणार आहे असे स्पष्ट झाले आहे.